नमस्ते शेतकरी मित्रांनो, मी विठ्ठल चांबारगे, माधवबाग युवा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व आंबा उत्पादक शेतकरी मित्रांचं स्वागत. मित्रांनो, प्रत्येकाच्या बागेमध्ये बऱ्यापैकी मोहर निघालेला आहे, म्हणजे जवळपास 100% झाडावर आपल्याला जर मोहर दिसत असेल तर शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की फोन येतात की सर, आपण पाणी चालू कधी करायचं? खरं तर आपण बागायती करत असताना अतिशय माळरान ओसाड जमिनीवरती बागायती करत असतो, कलमाची रोपे आपण लावतो. त्यासाठी ज्यावेळेस आपल्या बागेमध्ये 100% झाडांना 1 ते 1.5 इंचाचा किंवा 1-1.5 वितीचा जर मोहर आला तर आपण लगेच पाणी द्यायला सुरुवात करायचं आहे. टप्प्याटप्प्याने पाण्याचा ताण तोडायचा आहे. अति पाणीसुद्धा आपल्याला द्यायचं नाही, जेणेकरून की व्यवस्थित झाडाचा ताण जो आहे तो मिटेल आणि आपल्या मोहराला पण त्या पाण्याचा फायदा होईल. एक्सेस वॉटर म्हणजे फ्लड पाणी जर दिलं तुम्ही, आपण काय म्हणतो, आपण पाट पाणी जर दिलं तर त्यामुळे उमललेला मोहर ड्रॉपिंग होऊ शकतो. परंतु आणखी आपल्या बागेमध्ये मोहर उमललेला नाही आणि उमललेला जरी असेल तरी आपण पाटपाणी न देता आवश्यक तेवढं गरजेपुरतं पाणी वापसा कंडिशन आपल्या झाडाच्या खाली ठेवायचं आहे, जेणेकरून मोहर व्यवस्थित उमलेल आणि पॉलिनेशनसुद्धा व्यवस्थित होईल. अनेक शेतकऱ्याचं असं म्हणणं राहतं की हा जो मोहर आहे तो उमलल्यानंतर, त्याची सेटिंग झाल्यानंतर, मोहरीच्या किंवा मग ज्वारीच्या, बाजरीच्या आकाराचे दाणे झाले किंवा मग त्याहीपेक्षा मोठे झाल्यानंतरच मग आपण पाणी द्यायचं. आपले कलमं लहान आहेत, आपण ओसाड जमिनीवर माळरानावर लावलेले आहेत, त्यासाठी तिथे आपल्याला रेग्युलर पाणी द्यावंच लागेल, नसेल तर ते फळं जे आहेत ते ड्रॉपिंग होतात. त्यासाठी मित्रांनो, आपण आपल्या बागेमध्ये जर पूर्ण मोहर आलेला असेल तर पाणी द्यायला सुरुवात करायची आहे. धन्यवाद.